नमस्कार, जिज्ञासा विचार मंच या चॅनेलवर पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. आजचे आपले विचार पुष्प आहे, संकुचित नाही व्यापक बना. अनेकदा आपण आपलं एक वर्तुळ निश्चित केलेलं असतं, आपली एक रेषा निश्चित केलेली असते. त्या रेषेच्या पलीकडे, त्या वर्तुळाच्या पलीकडे आपला विचारच जात नसतो. देशामध्ये किंवा समाजामध्ये काहीतरी वेगळं काम चालू असतं, काहीतरी वेगळ्या विषयावरती चर्चा चालू असते, परंतु त्याच वेळी आपण मात्र आपल्या आसपासच्या विषयांवरती चर्चा करत असतो. आपल्या आसपासचे जे विषय आहे, त्याच्या पलीकडे आपला विचारच जात नसतो. माझ्या शेजाऱ्याने काय केलं, त्याने कोणती वस्तू खरेदी केली, तो कसा वागतो, याच्या पलीकडे जाऊन आपण काही वेगळा विचार करत नाही. आपण जे आपलं जग ठरवलेलं आहे, आपलं जो एक वर्तुळ निश्चित केलेलं आहे, त्या वर्तुळाच्या पलीकडे काहीतरी वेगळं आहे. त्या वे त्या वर्तुळाच्या पलीकडे मला जायचे, त्या रेषेच्या पलीकडे मला जायचे, हा विचारच आपल्या मनाला स्पर्श करत नसतो. आपली अवस्था त्या बेडकांप्रमाणे झालेली असते. ज्याप्रमाणे तो विहिरीमध्ये राहणारा बेडूक असतो किंवा डबक्यामध्ये राहणारा बेडूक असतो, त्या डबक्यामध्ये राहणाऱ्या बेडकाला किंवा विहिरीमध्ये राहणाऱ्या बेडकाला त्याच्या पलीकडे एक तलाव आहे या तलावाची माहिती नसते. आणि तो तलावामध्ये राहणारा जो बेडूक आहे त्याला तलावापलीकडे एक नदी आहे त्या नदीची माहिती नसते. आणि नदीमध्ये राहणारा जो बेडूक आहे त्या नदीमध्ये राहणाऱ्या बेडकाला समुद्राची माहिती नसते. म्हणजे प्रत्येक जण त्याच्या त्याच्या विश्वामध्ये रमलेला असतो. त्याच्या पलीकडे काहीतरी वेगळं विश्व आहे, या विश्वाची आपल्या त्याला माहिती नसते. आपली ही संकुचित वृत्ती, आपण जे विश्व ठरवलंय त्या विश्वाच्या पलीकडे किंवा त्या रेषेच्या पलीकडे ज्यावेळी आपण जात नसतो, ती आपली संकुचित वृत्ती आहे. ही आपली संकुचित वृत्ती किंवा हा आपला संकुचित विचार आपल्या विकासाच्या आड आड येत असतो. म्हणून संकुचित वृत्ती सोडली पाहिजे आणि व्यापक विचार केला पाहिजे. संकुचित वृत्ती, संकुचित विचार सोडून व्यापक विचार आणि व्यापक दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे. अशा प्रकारे जर आपण जीवन जगलो तरच आपल्या जीवनाचा खऱ्या अर्थाने विकास होईल. नाहीतर आपण ज्या ठिकाणी आज आहोत उद्या सुद्धा आपण त्याच ठिकाणी राहणार आहोत. म्हणून जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर संकुचित वृत्ती सोडा आणि व्यापक विचार करायला शिका. धन्यवाद.